हल्ली रात्र थोड्या मोठ्याच वाटू लागल्या. हल्ली रात्र थोड्या मोठ्याच वाटू लागल्या. तुलाही वाटत असतीलच. कूस बदलत झोपायचा तूही प्रयत्न करत असशीलच. तरीही झोप येणार नाही, तरीही झोप येणार नाही अगदी माझ्यासारखीच. झोपायचे तुझेही सारे प्रयत्न फसतील अगदी माझ्यासारखीच. आता तूही माझ्या आठवणीत एक फेरफटका मारू नये. आता तूही माझ्या आठवणीत एक फेरफटका मारू नये. नवरा आणि जबाबदाऱ्या बाजूला सारून तूही थोडं जगून घे. माझ्या आठवणीत रमल्यावर तू नकळत स्वतःशीच हसशील. माझ्या आठवणीत रमल्यावर तू नकळत स्वतःशीच हसशील. तुझ्या हसण्याने त्याला जाग येईल. झोपली नाहीस अजून, झोपली नाहीस अजून म्हणून तो विचारेल. पण तुझं उत्तर ऐकण्याआधीच तो निद्रेच्या कवेत जाईल. तू तशीच सताड उघड्या डोळ्यांनी छताकडे पाहत असशील. तू तशीच सताड उघड्या डोळ्यांनी छताकडे पाहत असशील. तुझ्या उघड्या डोळ्यातून एक अश्रू त्याची वाट शोधेल. तू त्याला अर्ध्या वाटेतच पुसत, तू त्याला अर्ध्या वाटेतच पुसत जगापासून लपवशील. मी सुखी आहे म्हणत स्वतःशीच खोटं बोलशील. ही रात्र कधी संपेल, ही रात्र कधी संपेल असं तुलाही वाटत असेल. उद्या तुलाही जगासमोर हसऱ्या मुखवट्याने फिरायचं असेल. म्हणून त्या भिंतीवर टांगलेल्या घड्याळाकडे तू बघशील. म्हणून त्या भिंतीवर टांगलेल्या घड्याळाकडे तू बघशील. पण त्याचे काटेही अजून तिथेच रेंगाळत असतील. हल्ली रात्र थोड्या मोठ्याच वाटू लागल्या. हल्ली रात्र थोड्या मोठ्याच वाटू लागल्या. तू निद्रेत असणाऱ्या नवऱ्याला बोलशील, पण त्यावेळी तुझ्यासाठी तो नसेल. तू त्यात मला पाहत असशील. तू त्यात मला पाहत असशील.